आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
हॅलो.
समिती त्यांच्याकडे येते, बोला. हां शेठ.
हॅलो.
हां.
हा गोगोले साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
साहेब मी प्रभाकर भैय्या देशमुख बोलतोय, जनहित शेतकरी संघटना राज्य अध्यक्ष.
हा बोला.
गोगोले साहेब, आपल्याला नूतन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आमचे कर्तव्यदक्ष मंत्री, महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांचे, कामगारांचे, दीनदलितांचे आपण नेते आहात आणि खूप चळवळीत काम केलेलं आहे पहिल्यापासून, ह्याचा आम्हाला अभिमान आहे गोगोले साहेब.
धन्यवाद आपल्याला पण.
साहेब तुम्हाला ऐकल्यानंतर वाईट वाटेल, आपल्या महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचं आंदोलन चालू आहे मोहोळ तहसील कार्यालयासमोर.
कुठं?
मोहोळ तहसील कार्यालय, आपल्या सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तहसील कार्यालय. साहेब भैया बोलतोय, भैया देशमुख. आपले आहेत की संबंध चळवळीत नाही का आझाद मैदानाला आंदोलन केलेलं आपल्या जिल्ह्यात दुष्काळ.
माहिती आहे.
तुम्ही आलते की स्वतः साहेब, तुम्ही खूप सहकार्य केलं त्या टायमाला आपल्या आझाद
काय विषय?
गोगोले साहेब विषय असा आहे की मोहोळ तहसील कार्यालयासमोर आम्ही 101 शेतकरी बसलोय सकाळी 10 वाजल्यापासून.
पण विषय काय?
विषय सीना नदी आणि भोगावती नदीला 4 महिन्यापूर्वी पूर आला होता, मग त्या महापुरामध्ये काय झालं होतं की अक्षरशः घराघरात पाणी जाऊन ती घरातलं काड्याची पेटी सुद्धा राहिली नाही, साहित्य वाहून गेले, किराणा दुकान वाहून गेला, बाजार वाहून गेले, किराणा, पुन्हा वह्या पुस्तकं विद्यार्थ्यांची, साहित्य, शेतीमाल.
पूर आला होता.
मग त्याच्यामुळं त्यावेळेस तुम्ही शासनाने असा चांगला निर्णय घेतला होता तातडीनं की त्या घरातनं घराघरात ज्या ज्या पाणी गेले, साहित्य वाहून गेले, धान्य वाहून गेले, त्याला 10 किलो तातडीचा रेशनचा माल आणि 10 किलो तातडीची 10,000 रुपये तातडीची मदत शासनाची. मग त्या ह्याच्यामध्ये काय झालंय, मोहोळ तालुक्यातलं आष्टे आणि विरवडे गाव आहे. आष्टेची काय 60-70 नागरिक आहेत सर्वसामान्य शेतकरी, आणि विरवड्याची काय तर 10 ते 15 लोक आहेत ती. मग त्यांच्या घरात पाणी जाऊन पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी अक्षरशः जबाबदारीने प्रामाणिकपणे चिखलातनं जाऊन काम केलं की त्या लोकांना पाणी यायला लागलं म्हणून सगळं घरातनं घेऊन वरती माळावर त्यांची व्यवस्था केली. घराघरात पाणी गेलं. मग अशा लोकांची मला सांगा गोगोल साहेब, त्यांना 10 किलो माल रेशनचं दिलेली यादी आहे माझ्याकडे. मग त्या लोकांना ग्रामसेवकनी तिथले ढवण म्हणून आहेत आपले हे जे आष्टेजे आणि एक महिला भगिनी ग्रामसेवक आहेत त्या विरोड्याच्या, त्यांनी म्हणतात की पोटाने आम्हाला सांगितले की ही नावं घ्यायची नाही ती. मी कुठल्या कायद्यात बसतो गोगोल साहेब, मला सांगा. ते बिचारीची वाट लागली, घर उद्ध्वस्त झाले, त्याचा प्रपंच उद्ध्वस्त झालाय. आणि अशा परिस्थितीत मग मी यादी
कोण पुढारी आहे जो असं सांगणार?
आता काय गावात किती पक्ष झाले, ते किती संघटना झाली गोगोल साहेब, मग ती रेकॉर्डिंग पण आहे, कुणी सांगितलेलं आहे.
ते पण बरोबर आहे.
मग माझ्या म्हणणं काय, तो काय पुढारी दुश्मन नाही आपला. मग या ग्रामसेवकांना आम्ही जवळजवळ 2-3 महिन्याखाली 2 वेळा निवेदन दिलं, गट विकास अधिकाऱ्याला 10-15 वेळा भेटलो आणि गट विकास अधिकारी एवढं बेजबाबदारपणे काम करून शासनाला बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. गट विकास अधिकारी जमदाडे साहेब आहेत, तुम्हाला सांगतो 6 दिवस आहेत, एकतर कायमस्वरूपी आम्हाला नेमणूक असणारा गट विकास अधिकारी द्या साहेब. मोहोळ तालुका मोठा आहे माझा, नॅशनल हायवे रोडचा तालुका आहे.
गोगोल साहेब. आणि विशेष म्हणजे ते 4 दिवस बार्शीला देतात आणि 2च दिवस येतं. सगळे सरपंच गावोगावचे काही इतर सामान्य लोक येऊन हेलपाटे घालून जातात. आणि हिरीला तुम्हाला सांगतो पैसे नाही म्हणून सांगायचं आणि 20,000 40,000 दिले की मग लगेच त्याला हिरीला JCBनं खांद्याला मंजुरी. असं बी अन्याय चालू आहे शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत गोगोल साहेब माझ्याकडे. मग सकाळी 10 वाजल्यापासून बसलो आम्ही. परवा त्यांना निवेदन दिले, त्याची पोच आहे आपल्या जनहित शेतकरी संघटनेची. त्या आता तहसीलदार साहेब अतिशय कर्तव्यदक्ष सचिन मुळीक साहेब आहेत, त्यांनी ते माती खरडून गेलेल्या त्याचा पण गोगोल साहेब मार्ग काढा आपल्या शिंदे साहेबांना आणि CM साहेबांना तुम्ही
काढतोय ना आपण तुम्हाला त्याच्यामधले आम्ही करतोय.
गोगोल साहेब ऐका की तो एक विषय कसा आहे की तुम्ही कृषी मंत्री आणि CM साहेबांना जर बोलला तर ती माती खरडून जी गेलेली आहे रानातनं शेतकऱ्याच्या, तर त्याला निकष शासनानं असा लावला की 5 एकरापर्यंतच्या निकष आहे, 5 एकराच्या शेतकऱ्याला फक्त माती खरडून गेलेली. मग आता मी स्वतः सर्वे केला, फिरून आलो, तर तिथं असं लक्षात आलंय की त्या सीना नदी भोगावती नदी काठच्या जी शेतकऱ्याची शेती आहे त्यात काय कोणाची अर्धा एकर, कोणाच्या 2 एकरात किंवा 1 एकरात, त्याच्यापेक्षा जास्त नाही. परंतु मग त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की बाबा आमची माती खरडून गेली, मग आम्ही तुम्ही पिकाचं फळबागेची जी नुकसान भरपाई दिली पुरातली ती सुद्धा पैसे घातले तरी आम्हाला 5-50 हजार रुपये माती टाकायला कमी पडते. मग ती 5 एकरापर्यंत न करता त्याचं ती मर्यादा म्हणजे मर्यादा रद्द करून 2 हेक्टरपर्यंतची अट रद्द करून 10 एकर असो, 12 असो, 6 एकर असो किंवा आता 5.5 एकरवाला सुद्धा बसत नाही. मग ते सगळे शेतकरी आल्यानंतर आपण निर्णय घेतला लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करण्याचा मोहोळ तहसील कार्यालयासमोर. मग त्यात सुद्धा काय करावं लागतं CM साहेबाला आणि कृषी मंत्र्याला तुम्ही जर बोलले आणि महसूल मंत्र्यांना तर ती माती वाहून गेलेल्या लोकांना निकष न धरता कमीत कमी काय गोगोल साहेब आता नदीचा पूर आला तर लय झालं 2-2.5 एकरातली माती, कोणाची अर्धा एकर आहे, कोणाची एकर आहे, कोणाची 10 गुंठेच आहे. मग त्याच्यासाठी त्या बिचाऱ्याचं नुकसान करून मग आधी जे पैसे दिले सुद्धा तो शेतकरी नाराजच होणार ना, माझी माती वाहून गेली, निकष लावून आम्हाला अडचण आणली काय. ठीक आहे, 5 एकराची माती 5 एकर ते 5 एकर माती वाहून गेलेली नाही, पण ती जाचक अट 2 हेक्टरची रद्द करून ती एक मागणी आपल्या जनहित शेतकरी संघटनेची. आणि हे गट विकास अधिकारी आज तुम्हाला वाईट वाटेल, आता मला सांगा लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही मंत्री आहेत, आझाद मैदानाला एक माणूस जरी बसलेला असला किंवा 5,000 जरी लोक मोर्चे घेऊन आलेले असले तर पोलीस स्टेशनमधनं तुम्हाला निरोप सांगल्यानंतर तुम्ही येऊन आदराने त्यांचं निवेदन घेता, भले मान्य आहे मागणी मान्य नाही, तुमची मागणी चुकीची आहे म्हणा, तर हे गट विकास अधिकारी ऑफिसमध्ये असून सकाळपासून आता गेलेत, आम्ही 8 वाजलेत, आता 8 वाजता आम्ही 100 शेतकरी गट विकास अधिकाऱ्याच्या पंचायत समिती समोर आहे गोगोल साहेब. तर हे निघून गेले, उत्तर नाही, त्याची दखल नाही. मग मला सांगा 10 किलोचा माल रेशनचा त्यांना दिला का घरात पाणी गेले म्हणून, मग 10,000 कसं काय त्यांच्या खात्यावर जमा करत नाही शासन? हा बेजबाबदार गट विकास अधिकारी आहे साहेब, त्याच्यावर पण कारवाई करावी लागते तुम्ही मनावर घेऊन.
नंबर पाठवा.
अधिकारी कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत गोगोले साहेब. तो एक विषय आहे, तो रडकुंडी आदेश शेतकरी तुम्हाला सांगतो, त्यांचा नंबर पाठवतो तुम्हाला. दखल नाही, लोकशाहीचे आदर करा ना. आता तुम्ही विरोधी पक्षात असताना गोगोल साहेब अधिकारी बाहेर येऊन कुठलं तर निवेदन घेतो घेऊ, काय तर करायला पाहिजे ना. पण त्या शेतकऱ्याचा
तुम्ही द्या ते मला नंबर पाठवा.
नंबर पाठवतो. थंडी चालू आहे, थंडीत शेतकरी झोपणार, आता चालूच आंदोलन गोगोल साहेब, मी पाठवतो तुम्हाला. आणि ते माती खरडूनचं हे करा निवेदन पाठवतो साहेब, आपल्याला पाठवतो.
ते उभ्या काय बोला असं तरी.
हा गोगोले साहेब. हा शेठ, मी भैया बोलतो,
शेठ.
ठीक आहे, ते तुझं काम चालू आहे ते कर.
भैया देशमुख.
हा.
फोन चालू आहे दुसरा.
हाय.
हो हो हो.
हॅलो.
हा गोगोल साहेब, मी भैया बोलतोय, भैय्या देशमुख.
हॅलो. हा बोला.
हा गोगोल साहेब, तुम्हाला नंबर हे करतो, 94056 बीडो गटविकास अधिकारी मोहोळ.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट हा.
हा साहेब, हा.
94056.
56 76967.
76900. एक मिनिट चालू ठेवा.
हो चालू.
एक मिनिट, काय त्याला सांगायचं आहे?
मोहोळ तालुक्यातल्या आष्टे आणि विरवडे दोन गावातल्या शेतकऱ्यांच्या घरात पाणी गेलेलं असताना त्या लोकांना पाणी दे, रेशनचा माल 10 किलो दिलाय शासनाने तुम्ही, परंतु त्याला 10,000 त्यांच्या खात्यावर जमा नाहीत.
हा, नाही, 10,000 रुपये द्यायला पाहिजे.
मनमानी कारभार करतो, लक्ष देत नाही.
व्हिडिओ.
हॅलो.
हा व्हिडिओ मंत्री बोलतोय, भरत शेठ गोगावले.
नमस्कार सर.
नमस्कार. काय तुमच्या समोर तिथं उपोषणाला बसलेत आपले शेतकरी लोक.
ते आज तहसील कार्यालयासमोर बसलेले होते.
हा, तसं पण काय त्यांचं असं म्हणणं आलं, तुम्ही राशन दिलं त्यांना आणि पैसे नाही त्यांच्या खात्यात टाकले, जे बाकीच्यांना दिले ते.
नाही, याद्या सबमिट केलेल्या होत्या, परंतु तहसील ऑफिसला एक यादी राहिलेली आहे पैसे जमा व्हायची.
हा.
ग्रामसेवकांना आपण सांगितलेलं पण होतं की ज्यांच्या घरात पाणी गेलेलं अशा सगळ्यांचा सर्वे करा म्हणून.
हा. हा.
तर त्यांनी जर का काय असं राहिलेलं असेल तर त्या पण सूचना
हम्म.
आणि लोकशाही मार्गाने साहेब
दिलेल्या होत्या की
हम्म.
भेटायला पाहिजे ना आंदोलनकर्त्याला, इज्जत केली पाहिजे गो लोकशाही साहेब.
उपोषणाला बसायच्या आधीच त्या याद्या पाठवा म्हणून.
हा, पण मग तुम्ही त्यांना सामोरं जाऊन हे करा ना की त्यांना ते संपवून टाकायचा विषय आहे.
हा बेजबाबदार बेडू आहे साहेब, ही व्हिडीमध्ये हप्ते खातो.
तुम्ही तसेच निघून गेले.
हा, भेटून जवळ नाही गेलेत गोगोल साहेब, जवळ नाही गेलेत.
नाही, ते कोणत्या साहेबांना.
आपण किती आंदोलन केलेत आतापर्यंत? एक कलेक्टर साहेब सुद्धा दखल घेतात कुठल्याही आंदोलनाची, पालकमंत्री घेतात.
कुठं उपोषण उठलंय? नाही उठलं.
इथं भिंतच मध्ये आहे बघा गोगोले साहेब, मोहोळ तहसील कार्यालयासमोर.
मग तुम्ही ते सगळं हे करून टाका, नाही तर फुकट विषय येईल परत अवघड.
ह्यांना यायला वेळ नाही, म्हणजे किती बेजबाबदारपणा आहे,
पाठवा आता, आता पाठवा मला.
चाल.
किती मनमानी कारभार आहे मला सांगा गोगोल साहेब.
हॅलो देशमुख, बरं ऐका आता, त्यांचं म्हणणं आहे एक यादी जायची राहिली होती, की बोलले आम्ही पाठवतो आणि करतो.
आम्ही अजून इथेच बसलोय साहेब. हा. हो. हा.
तर बोललो ठीक आहे, तुम्ही लोकांना शब्द द्या, विषय संपला, आम्ही मग बघू काय करायचं, सरकार आम्ही बसलो इथे द्यायला.
अगदी अगदी बरोबर आहे गोगोल साहेब.
हा,
तेच मग शेतकऱ्यांना कळल्यावर आधारान जाते ना घरी, लेकर बाळ सोडून राय शेतात गोगोल साहेब शेतकरी राहतो.
बरोबर. तहसीलदारांचा नंबर द्या, तहसीलदारांचा.
हा, तहसीलदार साहेबांचा नंबर एक मिनिट सर, सांग तहसीलदार साहेब मुळीक साहेब देतो गोगोले साहेब. हा.
हम्म.
90 21.
90 21.
त्यामुळे एक मिनिट. 90 21.
90 21 38.
हा, 38.
हा, 90 21 38.
हा.
40 96.
किती? 30 96.
46 96 साहेब.
एक मिनिट, एक मिनिट.
हा, 90 21 38 46 96.
या.
तहसीलदार साहेबांनी दखल घेतलेली आहे त्याची.
46 96.
96.
ओके.
त्यांनी पत्र दिले गोगोल साहेब.
अरे मग काय हे गर्दी अशी आली आणि त्यात काय झालं, खासदार लवकर पोहोचले
हा.
आणि मग ते काय म्हणजे मी विक्रोळीच्या थोडं पुढे आलो आणि काय मग बोलत आहे जायला 1.5 तास लागला, एवढी ट्रॉफिक होईल ना, ट्रॉफिक एक तर जरा थोडस मंत्रालयात मला ते वीजची होती ना नाच कॅबिनेट. हा, चालू ठेवा.
हो, चालू आहे शेठ, चालू आहे. बापूला फोन कर. बापू नवलेचा फोन आहे ना? हो, चालेल, कट होतो. साहेब, तहसीलदार साहेबांनी दखल घेतलेली आहे त्यांच्या त्यांच्या ह्याची.
हा.
कट होईल कामात पैसे.
अरे तो उचला ना फोन.
उचलला ना रावसाहेब?
हा, उचला ना.
गोगल साहेब, तहसीलदार साहेबांनी काम चांगले केले. त्यांच्या विभागाचं जे आहे ते त्यांनी शासनाला कळवले, ती परत तुम्हाला पाठवतो फक्त.
मग बीडीओचा काय प्रश्न आला?
नाही, बीडीओच्या अंडरचं ते ग्रामपंचायत ग्रामसेवकांनी दोघांनी बेजबाबदारपणे पुढे ऐकून ती नावं वगळलेली आहेत साहेब. हो, मग मला सांगा, राजकारण इलेक्शन पुरतं करा ना. इकडे कपड्याचा लंगोटा नाही लावता त्यांनी पोत्याचा लंगोटा लावू द्या की. त्या ह्यांना म्हणलं मी माहिती बी घेतो गोगल साहेब मी त्या पुढऱ्याची भामट्या. असं नसतं ना. अहो, त्या घरातनं पाक वाट लागली त्या घरातली पोरामुळं. तर ती ग्राम गट विकास अधिकारी
ठीक आहे, तुम्ही आता त्याचे काय ते आता मी बघतो, चला.
हा, गट विकास हो, चालेल साहेब.
मला जेवढं होईल तेवढं.
शेठ साहेब, अभिनंदन, आभार आहे शेठ साहेब. शेतकऱ्यांच्या वतीनं आभार मानतो आपले साहेब.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.